Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
5 महिन्यांपासून फरार खुनाचा आरोपी अखेर जेरबंद, कोल्हापूर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. बुधवार दिनांक 25 जून 2025 रोजी गांधीनगर पोलीस ठाण्यात दाखल खुनाच्या गुन्ह्यातील 5 महिन्यांपासून फरार असलेला आरोपी संदेश अजय तायडे, वय 19, राहणार इंदिरानगर वसाहत, गांधीनगर, कोल्हापूर याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली आहे. पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांच्या सूचनेवरून ही कारवाई करण्यात आली. दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गंभीर गुन्ह्यात एकूण आठ आरोपींपैकी सात जणांवर कारवाई झाली होती. मात्र संदेश तायडे हा घटनेपासून फरार होता. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, अंमलदार वैभव पाटील व त्यांच्या पथकाने तपास सुरू ठेवला होता. तपासादरम्यान पोलिसांना माहिती मिळाली की फरार आरोपी कोल्हापुरातील सदर बाजार चौकात दिसणार आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून आरोपीला पकडले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याला पुढील तपासासाठी गांधीनगर पोलीस ठाण्याच्या स्वाधीन करण्यात आले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.